नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita ST स्टँडवर प्रवाशांची गैरसोय होत असल्याने वैभव पाटील आक्रमक झाले आहेत. प्रवाशांसोबत चर्चा करून वैभव पाटील यांनी बस स्थानकातील अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली आहे. बस स्थानकावर येणाऱ्या प्रवाशांना मूलभूत सुविधा देखील का मिळत नाहीत असा जाब अधिकाऱ्यांना विचारण्यात आलाय. बस स्थानकात कोणतेही राजकारण न करता तुम्हाला काय मदत लागेल ते सांगा, अशा सूचना देखील वैभव पाटील यांनी केल्या आहेत. तसेच तुम्ही किती पाण्यातले आहात मला चांगले माहीत आहे असे म्हणत वैभव पाटील यांनी अधिकाऱ्यांना फैलावर देखील घेतलंय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
एवढा वेळ होत नाही, आपण ते समजून घ्या.
विषय तो नाही, असं नाही आमचा विषय काय चालला होता, तुम्ही
आपण ते समजून घ्या.
पाडून वर्ष 1.5 वर्ष झालं पाडून.
तसं नव्हे, पाडून आज एक वर्ष झालं, त्याच्यात काय झालं नाही. आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका, आतलं आम्हाला काय सांगायला लावू नका.
नाही, आपण प्रयत्न करतोय सगळे.
उगाच काय आम्हाला राजकारण ह्याचं करायचंच नाही. त्याला पैसे किती आहे, ती आलं का, येणार का, किती वेळा येणार, किती दिवसात, आम्ही आहे की ह्याच्यात हीच काम आहे आमचं. फक्त कसं करायचं, आम्ही काय ह्याचं राजकीय भांडवल करायला आलो नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहिती आहे कोण किती पाण्यात आहे. उगाच आम्हाला काय काढायला लावू नका. 18 महिने जाणार त्याबद्दल आमचं मत नाही. 18 महिने ह्या प्रवाशांची काय व्यवस्था तुम्ही करणार ह्याच्या संदर्भात आम्ही विचारतोय की असं काय तुम्ही पत्रव्यवहार करताय, पुढे विचारताय, करताय. आज अशी परिस्थिती आहे की आज मागच्या वेळी आपली चर्चा आली, 8 ते 10 हजार विद्यार्थी तुमच्याकडे पासधारक आहेत, जे रोज शाळा कॉलेजच्या निमित्तानं येत आहेत. शेकडो हजारो नागरिक, तुम्ही सांगता की हजारो नागरिक म्हणजे आपला डेपो तसा म्हणता तर जिल्ह्यातला सगळ्यात चांगला डेपो म्हणून आहे की प्रवाशांची वाहतूक सगळ्यात जास्त होते. मग आता त्या प्रवाशांना आपण फॅसिलिटी वजा त्यांना माहिती देणं किंवा त्यांची सोय करणं ही पण तेवढीच क्रमप्राप्त गोष्ट आहे ना. त्याच्यावरती तुम्ही काय किती दिवस हे करणार? आज आता एक वर्ष झालं, मागच्या माझ्यामध्ये 2 ऑक्टोबरला भूमिपूजन झालं, आज 2 ऑक्टोबरला एक वर्ष होतं. तुम्ही म्हणताय की 2026ला एंडपर्यंत ते बांधकाम, म्हणजे अजून 1.5 वर्ष 18 महिन्याचा कालावधी. मग 18 महिने असंच लोकांनी थांबायचं काय? तसं कॉन्ट्रॅक्टर त्याच्या लोकांना थांबायसाठी काहीतरी टेम्पररी व्यवस्था करत असतो, तसं तुम्ही काय तर मागणी करा ना, मग लोकांना थांबायसाठी वगैरे करा. आज काय परिस्थिती आहे बघा, ही सगळं चिखलाचं. आता पाऊस थांबलाय म्हणून आम्ही सुद्धा अर्धा तास म्हणजे वाट बघत होतो, पाऊस थांबल्यानंतर जायचं. आता ह्या मुलांचं वगैरे कसं होतंय का सांगा, रोज यायचं आहे त्यांना. बरं, हा पावसाळा अजून हिवाळा उन्हाळा काढायचा, परत पुढचा पावसाळा काढायचा.
नाही नाही, पुढल्या पावसाळ्यात आपल्याला तिथं गाड्या लावायला चान्स नाही, ते 100% खात्री.
माणसं थांबायचं काय करायचं?
नाही, आता आता अडचण आहे. आता कसं मागल्या वेळेस कसं झालं, एकदम घाण होतं. मागल्या महिन्यातच त्याचं थोडं खडीकरण केलेलं आहे, ते होऊ शकत नाही, नाही होऊ शकत नाही.
हे तर पण आज आता होऊ शकत नाही ना, असं परिस्थिती कशी आहे त्याला. वरती कॉन्क्रीटचं काम, आता कॉन्क्रीटचं काम मंजूर आहे म्हणून मागच्या वेळी आपल्याला सांगितलं, पण ते झाल्याशिवाय हे होत नाही.
ह्याच्यावर काहीतरी व्यवस्था याय जायसाठी वयस्कर नागरिक आहेत त्यांचं हप्ता आपला 30-35 हजार लोकांचा आहे.
35,000, 30,000 म्हणजे काय
आपण अभिमानाने सांगतो की आमचा डेपो जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला आहे. मग आज असं बघितल्यानंतर सगळ्यांनाच कमीपणा वाटण्यासारखी परिस्थिती आहे का? तुमची लोक आहेत, ड्रायव्हर्स आहेत, ते कंडक्टर्स आहेत, तुमचे नागरिक आहेत, तुम्ही अधिकारी, आज काय परिस्थिती सांगा, बसा उठाय सुद्धा नाही. मग येणारे एवढ्या लोकांना काय नाही, टॉयलेटची व्यवस्था त्या पद्धतीची आहे. रात्री 9 नंतर बंद असते, मग 9 नंतर यायचं नाही का?
9 नंतर बंद हे.
आता सुट्टी जातो ते कसं एक दिवस त्या
अडचणी येत नाही ह्या सगळ्या. ह्याच्यावरती काय तुम्ही ठोस काय करणार आहे का, तुम्ही साहेबांना काय सांगणार आहे, त्यासाठी एकदा त्याच्या सूचना देऊन आपण ते करायला हरकत नाही. जरा थोडं आपण पण जरा असं विटेकर आहे का आपण, हे कार्डीकर आहेत, खानापूरकर आहे, हे विटेकर आहे, इथे येता जाता लोकांची दुरावस्था दिसते आपल्याला.
काय होते, आम्हाला आम्हाला काम करताना लिमिट घेते, आम्हाला अधिकार नाही, पण आमचे जे अधिकार आहे पत्रावर
दादा
मला काय म्हणायचं आहे, एखादं पत्र ते देणं थोडंसं तू आता बघा कसं असतं, आम्हाला इन्व्हॉल्व करा असं म्हणत नाही, लोकप्रतिनिधी इन्व्हॉल्व करा, त्यांना ही परत तुमच्याकडे रेट ना, तुम्ही सांगा ना लोकप्रतिनिधींना की बाबा असं अशी परिस्थिती आहे, दोनदा आम्ही तिकडे कळवलं, चारदा कळवलं, पण अजून तिकडून प्रतिसाद नाही, तुम्ही जरा बोला, त्यांचं तर ऐकतील ना अधिकारी.
करणं, फॉलोअप घेणं, 100% आम्ही केलं आहे. हो, 100% आपण केलं आहे. हो हो.
आमच्यासारख्यानं इथे यावर राजकारण करावं ही आमचा हा हे नाही. काल परवा 2 वेळा मी आमच्या दोन्ही कॉलेजचा welcome समारंभ होता, ते स्वागत समारंभ मी कॉलेजवर गेलो, इंजिनिअरिंगवरती पण गेलो आणि आदर्श कॉलेजवरती गेलो. तिथे गेल्यानंतर विद्यार्थिनीची गोळकेच्या गोळके बोटून मला त्यांनी सांगितलं, दादा एकदा तुम्ही स्टँडवर या, येऊन फक्त स्टँडवर एकदा बघा काय परिस्थिती आणि कशा परिस्थिती आपली. आता आम्हाला टेक्निकली परिस्थिती माहीत आहे, हे ज्या बाबा हे मंजूर आहे पण होणार नाही, ते हे झाल्यानंतर होणार वगैरे सगळं सगळं माहीत आहे. पण दुसरं काय तर आपण ऑप्शन्स त्याला तयार करू शकतो का नाही सांगा, काहीतरी पर्याय, पण काय थोडेफार पर्याय ते पण जर करणार नसेल तर त्या मुलांनी बोलायचं कोणाला. बरं आता कसं आहे, बोलत त्याचं दिसतंय तोंड असली परिस्थिती, आता बोललं की आता त्याच्यावर येणार लगेच, ह्यांनी असं बोलले ना आजच का जागे झाले आणि उद्या का ना झाले, असे सगळे हे असलं आहे आमचं.
आणि त्यातनं आम्ही कसं करतो दादा माहिती आहे का, आमची कर्मचारी सगळी स्टँड उभे असते संध्याकाळी, मुलांना लाईनमध्ये लावून घ्यायचं, गाड्या व्यवस्थित लावून घ्यायचं, हे एक बघतोय आम्ही.
होय, आमचं म्हणणं ही अडचण आपण सगळ्यांनी मिळून दूर करायचं.
हो बरोबर.
आम्ही काय तुमच्यावर ब्लेम कराय, तुम्हाला बोलायला आणि मग आम्हाला काय तर साधायचं असं नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही इन्व्हॉल्व करा मग, आणि तुमच्याकडनं रेटत नाही ना, तुम्ही इन्व्हॉल्व करा ना, ज्याचं चालतंय त्याला इन्व्हॉल्व करा, ज्यांचं नाही हे आहे त्याला घ्या ना. आता आम्ही सुद्धा आता सत्ताधारी पक्षात आहे, आम्हाला येऊन तर लय बोलायचं म्हणजे आमची पण अडचण आहे ना. आता पूर्वी महिन्यापूर्वी आलो असतो तर वेगळा विषय होता, आता उद्या आम्हाला पालकमंत्र्यांना ही परिस्थिती, आम्ही हे फोटो बिन पालकमंत्र्यांना सांगणार आहे की साहेब तुम्ही तिथं सुचणार, आम्ही करणार की आमच्या परीने. म्हणजे आम्ही काय सांगायला आलोय असं नुसतं नाही, आम्ही त्याच्यात आलोय, फक्त परिस्थितीची जाण आपल्या सगळ्यांना ठेवून जाऊया. आपण आता ST एका बाजूला आपणच सगळे म्हणतो की नाही का अडचणीत आहे, मग खाजगीकरण झालं की आम्ही तुमच्याकडे येतो बसतो, नाही ना खाजगीकरण करून आमच्या या सगळ्यांचा हाल होतोय, मग आम्ही पण नागरिक म्हणून पण ते लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे येत असतो. आता ह्या नागरिकांसाठी जर तुम्ही आम्ही सगळे मिळून प्रयत्न करूया, इथं येऊन तुम्हाला बोलून आम्हाला माहित आहे तुमच्या मर्यादा, पण आमचं म्हणणं आहे की हे कुठंतरी
ते कसं आता हे विट्याचं स्टँड म्हणजे आपल्या महाराष्ट्रात फेमस आहे स्टँड आणि ह्या स्टँड आता एकदम भव्यदिव्य होते. ह्याच्याकरता सगळ्यांनी थोडंफार एक 6 महिने प्रत्येकाला त्रास होणार आहे, तो सहन केला पाहिजे.
नाही नाही होतं की आम्ही 2000 नाही तुम्हाला माहीत असेल की
आम्ही विद्यार्थ्यांना लोकांना जाऊन सांगतो
नाही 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 नाही, ही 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 तुम्ही वेगळं
नाही नाही हे जे तुम्ही
नाही,
सांगताय. तुम्ही
सांगताय
थोडं नाही नाही
नाही,
ना, नाही तो नाही
थोडं थोडं ऍडजस्ट करून घ्यावं
तुम्ही त्रास, माझा ऐका,
तुम्ही नाही नाही ऍडजस्ट नाही
लागणार आहे.
तुम्ही त्रास होणार आहे आणि त्रास सहन
चाललं. एक मिनिट,
नाही नाही नाही, कसं आहे तसं नाही.
करा असं नाही.
एक वर्ष झालं आता तुम्ही आता विषय वेगळा नेला
नाही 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 नाही,
नाही, हा एक बरोबर आहे
तुम्ही.
तुम्ही नेला
की
एक
चुकीचं नेलं.
नाही नाही,
वर्ष झालं, मग अजून समजा उद्या नाही 2026 झालं, तुम्ही लोकांना दिलेलं हे झालेल्या त्रासाचं काय देणार परत?
तुम्ही जबाबदारी घेताय काय?
घेताय का जबाबदारी तुम्ही?
जूनमध्ये का नाही?
तुम्ही
नाही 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 नाही,
तुम्ही जबाबदार
आता 6 महिन्यात म्हणला तुम्ही, ही जर काम 10 वर्षाचं झालं,
तुम्ही चुकीच्या याला गेला, तुम्ही मुद्दा चुकीचा मांडला.
10 वर्ष होत नाही,
1 लाख रुपये बक्षीस सुभाष बेंगरे तुम्हाला, माळी तुम्हाला.
10 वर्ष एवढा वेळ होत नाही.
असं नाही, विषय तो नाही, असं
आपण ते समजून घ्यायला
एवढा
नाही चालला
लागणार आहे,
वेळ लागत नाही.
आमचा विषय. काय चालला होता
आपण ते समजून घ्यायला लागणार.
पाडून पाडून वर्ष 1.5 वर्ष झालं पाडून.
तुम्ही नाही तसं नाही, नाही पाडून आज एक वर्ष झालं, त्याच्यात काय झालं नाही.
बरोबर आहे.
आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका, आतलं आम्हाला काय सांगायला लावू नका.
नाही, आपण प्रयत्न करतोय सगळे. होय.
उगाच काय आम्हाला राजकारण ह्याचं करायचंच नाही. याला पैसे किती आहे, ती आलं का, येणार का, किती वेळा येणार, किती दिवसात, आम्ही आहे की ह्याच्यात हीच काम आहे आमचं.
काय काय त्याचं काय, त्याला आहे आम्ही त्याला आम्ही त्यात आहे.
फक्त कसं करायचं, आम्ही काय ह्याचं राजकीय भांडवल करायला आलो नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहिती आहे कोण किती पाण्यात आहे. उगाच आम्हाला काय काढायला लावू नका. ठीक आहे, गमतीनं ठीक आहे, आपण करावं, लोकांची सोय व्हावी एवढाच विषय घ्या, पण त्याला काय वेगळं स्वरूप द्या. मी सगळ्या पत्रकार महोदयांना सांगतो, ह्याच्यामध्ये राजकीय पेक्षा आज इथं जी मुलांची अवस्था होते किंवा नागरिकांची अवस्था होते याविषयी सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सुद्धा हा आवाज उठवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. काय गोष्टीच्या मर्यादा ह्यांच्या आहेत, वेळेत पूर्ण होईल असं अपेक्षित आपण करतोय, पण नाही झालं तर काय, हा प्रश्न हे सुद्धा करतायत की 6 महिने सोसान बाकी होईल, 6 महिन्यात होणार आहे का, किंवा 6 महिन्यात व्यवस्था तर यांची करा. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळेजण मिळून आम्ही पण आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी मिळून लवकर लवकर इथं कसा रिलीफ मिळेल यासाठी आम्ही पण लोकप्रतिनिधी असतील किंवा सगळेच जण आम्ही सहकारी असो, हे सगळेजण आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे इथं प्रयत्न करणार आहे. आजच्या या ह्याच्या निमित्तानं एकच आहे की ही गैरसोयीबद्दल आम्ही राजकर्ते म्हणजे आम्ही राजकीय नेते आहोत, आम्ही या सगळ्या नागरिकांची माफी मागतो की आमच्या ह्या कुठल्या तरी निर्णयामुळे आज तुम्हाला हे सगळं सोसायला लागलं. धन्यवाद.